हुडी बुद्रुक येथील दारू विक्रेता तीन जिल्ह्यातून एक वर्षाकरिता तडीपार. पुसद शहरापासून जवळच असलेल्या हुडी येथील दारू विक्रेत्यावर वारंवार कारवाई करून वागणुकीत सुधारणा करण्याची संधी दिल्यानंतरही त्यात कुठलाही बदल न झाल्याने अवैध गावठी दारू विक्रेता रमेश माधवराव बावणे यास यवतमाळ, वाशिम व हिंगोली या तीन जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले आहे. ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील अवैधरित्या गावठी दारू विकणारा रमेश माधवराव बावणे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार हुडी बुद्रुक, याच्यावर पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अन्वये गुन्हे नोंद आहेत. वेळोवेळी त्याच्यावर कारवाई करून सुद्धा त्याच्या वर्तणुकीत कोणतीही सुधारणा होत नसल्याने त्याचा गुन्हेगारीचा अभिलेख लक्षात घेऊन त्याच्या वृत्तीत सुधारणा घडून येण्याच्या दृष्टीने पोलीस निरीक्षक गोपाल उंबरकर यांनी सदर इसमाचा हद्दपारीचा प्रस्ताव तयार केला. त्यास पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्यामार्फत उपविभागीय दंडाधिकारी पुसद यांच्याकडे सादर केला होता. आरोपी रमेश माधवराव बावणे, राहणार हुडी बुद्रुक, याच्या हद्दपारीच्या प्रस्तावास उपविभागीय दंडाधिकारी पुसद यांनी मान्यता देऊन त्यास एक वर्षाकरिता यवतमाळ, वाशिम, हिंगोली जिल्ह्यातून हद्दपारीचा आदेश पारित केला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ आदींनी पार पाडली आहे.